पुढील बातमीकडे. बातमी राजकीय. प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्याची. सगेसोयरे अध्यादेशाला प्रकाश आंबेडकर यांनी खुलेआम विरोध केलाय. जरांगे यांनी सगेसोयरे अध्यादेश जारी करावा अशी मागणी केली होती आणि त्यांच्या मागणीला आंबेडकरांनी विरोध केलाय.
किंवा आपण असताना ते काढू नका. ओबीसीच्या संदर्भातला असणारं सुद्धा ते टिकणार नाही आहे किंवा इतर ह्याच्या संदर्भात सुद्धा टिकणार नाही आहे. त्याच्यामुळे कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही जसं सुप्रीम कोर्टाच्या केसेस दिल्या, त्याच्यामध्ये म्हटलं की या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे, तेव्हा आपणही तिथे असणारं हे करावं. त्याच्यामुळे मला जर तुम्ही विचारलं तर सगेसोयरे हे टिकत नाही.
प्रकाशजी भविष्यवाणी कशी काय करू शकतात? एका मोठ्या समाजाचा प्रश्न आहे, मोठ्या मराठा समाज लढत आहेत, अनेक युवकांनी आत्मबलिदान दिलेलं आहे. एवढा मोठा संघर्ष चालू असताना शासनाने अजून निर्णय घेतला नाही आणि ते निर्णय घेण्यासाठी त्यांनी आम्हाला सपोर्ट करावा, ते तर राहिलं बाजूला, पण शासनाने निर्णय अजून घेतलाही नाही आणि ते टिकणार नाही. यामुळं मराठा समाज कुठेतरी दुखावला जातोय.
मराठा आरक्षणाचे नेते मनोजदादा जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मागच्या 10 महिन्यापासून लढा उभारलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाच्या कुणबी नोंदी 1967 पूर्वीच्या शोधून मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे 50%च्या आत ओबीसी मधून आरक्षण दिलेले आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन करतो. सोबतच जरांगे पाटलांनी दुसरी मागणी लावून धरलेली आहे की ज्यांना कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र मिळालेले आहे आणि आरक्षण मिळालेले आहे, अशांच्या सगेसोयरे की ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत त्यांना सुद्धा सगे सोयरेच्या आधारावर नियमाच्या अधीन राहून ओबीसी प्रमाणपत्र देऊन त्यांना सुद्धा आरक्षणाच्या कक्षेमध्ये आणले पाहिजे.